गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठान संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखं नातं. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जात आहेत. त्याप्रमाणे यंदाही 2006 सालापासून सातत्याने मोठ्या जोशात आणि उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या नवरात्र उत्सवाचं आयोजन माजी आमदार, शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे 22 ते 2 ऑक्टोबरपर्यंत रघुनाथनगर संकल्प चौक येथे आयोजित केलं आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया 2025 याचे यंदाचे हे 20वे वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्सरला पहिलं पारितोषिक 1 लाख, तर बेस्ट ग्रुप डान्स दुसरे पारितोषिक 50,000 आणि बेस्ट ग्रुप डान्स तिसरं पारितोषिक 25,000, बेस्ट ग्रुप डान्सचं चौथं पारितोषिक 15,000चं असणार आहे. तर उत्तेजनार्थ ग्रुपला प्रत्येकी 5,000 रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. Best female dancer, best male dancer यांना अँड्रॉइड फोन गिफ्ट देण्यात येणार असून दांडिया रसिकांना विविध आकर्षित गिफ्ट वाउचर आणि अनेक बक्षिसं दिली जाणार आहे. दररोज बेस्ट फेम फिमेल्स आणि मेल अशी स्पर्धा देखील येथे सोशल मीडियावरती आयोजित केली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण प्रत्येक दिवसाचं मोफत पासेस उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी सर्व गरबा रसिकांनी मोफत पासेसचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी आयोजक रवींद्र फाटक यांनी केलं आहे.
नाही, दरवर्षीप्रमाणे आपल्याला संकल्प दांडिया हे 20वं वर्ष आहे आणि 20 वर्षामध्ये पदार्पण करत असताना मला वाटतं कधी 20 वर्ष गेली आम्हाला माहीत पण नाही, पण दरवर्षी या संकल्पला दांड्याला स्कोप आम्ही वाढवता प्रयत्न करत असतो आणि त्याचा रसिक पण आम्हाला दांड्या रसिक पण त्याला चांगला प्रतिसाद देत असतात. तुम्ही दरवर्षी ते बघत असाल की सर्वच मराठी हिंदीमध्ये सर्व सेलिब्रिटी दरवर्षी या स्टेजवरती येत असतात. आमचे नेते सर्वच या स्टेजवरती येत असतात. त्या माध्यमातून आपण यंदा पण उद्यापासून सुरुवात होणारा दांडिया रास, तर मला असे विनंती आहे सर्व दांडिया रसिकांना, उद्यापासून आपण संकल्प दांडिया खेळूया.